गोपीनाथ मुंडेंच्या पूर्णाकृती पुतळ्याचं अनावरण होणार आहे. मुख्यमंत्री फडणवीसांच्या हस्ते सोमवारी हे अनावरण होईल. दोन्ही उपमुख्यमंत्री यावेळी उपस्थित राहतील. महायुती स्थानिक निवडणुकांचं रणशिंग आता फुंकणार आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचं रणशिंग फुंकलं जाणार असल्याचं भाजपकडून स्पष्ट करण्यात आलं. या प्रकरणी भाजपचे शहर जिल्हाध्यक्ष अजित पाटील कव्हेकर यांच्याशी संवाद साधला आमचे प्रतिनिधी अजय घोडकेंनी. पाहूयात.
भारतीय जनता पार्टीचे दिवंगत नेते स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचं उद्घाटन सोमवार म्हणजेच अकरा ऑगस्ट रोजी लातूरामध्ये होत आहे आणि राज्याचे प्रमुख देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीमध्ये आणि त्यांच्या शुभ हस्ते या पूर्णाकृती पुतळ्याचं या ठिकाणी उद्घाटन होणार आहे. एकंदरीत हा दौरा कसा असणार आहे या संदर्भातला तपशील आपण जाणून घेणार आहोत. माझ्यासोबत भारतीय जनता पार्टीचे शहर जिल्हाध्यक्ष अजित पाटील कव्हेकर सोबत आहेत. भैया, काय नेमका मुख्यमंत्री महोदयांचा दौरा असणार आहे आणि एकंदरीत हे कार्यक्रमाची पूर्ण रूपरेषा कशी असेल?
सर्वप्रथम जिल्हा परिषदेच्या आवारामध्ये स्वर्गीय आदरणीय गोपीनाथराव मुंडे साहेबांच्या पुतळ्याचं अनावरण आदरणीय देवेंद्र भाऊंच्या हस्ते होणार आहे आणि त्याच्यानंतर दयानंद महाविद्यालयाच्या प्रांगणामध्ये एक मोठी अशी सभा त्या ठिकाणी होणार आहे. विद्यार्थी चळवळीतून ते आल्यामुळं माझ्यासारख्या युवा कार्यकर्त्याला आणि तमाम युवकांना त्यांच्याकडून प्रेरणा मिळते. त्यांच्या पुतळ्याचं अनावरण लातूर शहरामध्ये होतंय हे एक सामान्य नागरिकासाठी, कार्यकर्त्यासाठी भावूक करणारा क्षण आहे आणि म्हणून सगळे जय्यत तयारी त्या ठिकाणी करतायत. हजारोच्या संख्येनं तिथे सर्व लातूरकर उपस्थित राहणार आहेत.
येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचं बिगुल आता लातूरमधून वाजलं जातंय आणि त्याच्यामुळं हा क्षण ऐतिहासिक करण्यासाठी भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी मोठं कष्ट या ठिकाणी घेत आहेत आणि एक मोठा इव्हेंट त्या निमित्ताने लातूरमध्ये होऊ घातलाय हे मात्र नक्की. अजय घुडके, Jai Maharashtra news, Latur.